सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे जो तुम्हाला विचित्र वाटेल. हा व्हिडिओ चोरीचा व्हिडिओ आहे. तुम्ही आतापर्यंत चोरी करताना चोरांना बाईक घेऊन तर कधी कार घेऊन तर कधी धावत देखील चोरी करताना पाहिलं असेल. आता या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलेलं आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही कधी कोणाला घोड्यावरून चोरी करताना पाहिलं आहे का? हा प्रकार एका महिलेसोबत घडलेला आहे, जिथं या व्यक्तीने रात्रीच्या अंधारात घोड्यावरून येऊन महिलेची बॅग पळवलेली आहे. या संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल झालेला आहे. घोड्यावरून येत या व्यक्तीने महिलेला लुटलं. या महिलेला काहीही समजण्यापूर्वी तो तिच्याजवळ गेला आणि तिची बॅग पळवून नेली. बॅग सापडताच दरोडेखोर पळून गेला आणि ती गरीब महिला पुन्हा घराकडे निघाली. हा या व्हिडिओनं सोशल मीडियावर धुमाकूळ घातलेला आहे. लोक या व्हिडिओला वारंवार पाहत आहेत. जरी या चोरानं जे केलं त्याचं गांभीर्याकडे दुर्लक्ष केलं तर हा प्रकार कमाल असल्याचं अनेकांचं मत येत आहे.